आज आपण डेली यूजचे नविन डिझाईनचे short mangalsutra कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी लागणार आहे साहित्य: नायलॉनचा दोरा, सुई कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली, मीडियम साईजचे काळे मणी, बारीक साईजचे पिवळे मणी, चार तीन नंबर साईजचे गोल्डन मणी, त्याच्यानंतर झिरो साईजचे बत्तीस गोल्डन मणी, त्याच्यानंतर वाटी, स्क्रू आणि कात्री. तर सगळ्यात आधी आपल्याला सिंगल ओवायचे, त्याच्यासाठी असा दोन पदरी धागा काढून घ्यायचा आहे सिंगल ओवण्यासाठी, त्याच्यामुळं मंगळसूत्र मजबूत बनते, तुटत नाही लवकर. त्याच्यानंतर असं कॉटनच्या दोऱ्यात ओवलेली सुई धाग्यात ओवून घ्यायची. नंतर स्क्रू ओवताना आधी छोटा मणी ओवून मग स्क्रू ओवायचा आणि काळे आणि पिवळे मणी असं एक काळा एक पिवळा असे मागच्या बाजूला पंचवीस किंवा अठ्ठावीस मणी ओवून घ्यायचे. काळे पिवळे मणी ओवून झाल्यानंतर जे बारीक साईजचे गोल्डन मणी आहेत ते चार ओवायचे झिरो नंबर साईजचे. त्याच्यानंतर एक पिवळा बारीक मणी ओवायचा, पिवळा बारीक मणी, नंतर एक काळा मणी, परत एक पिवळा बारीक मणी. असं ओवल्यानंतर ना मोठा जो तीन नंबर साईजचा गोल्डन मणी आहे तो ओवायचा, परत एक पिवळा मणी, काळा मणी आणि एक पिवळा मणी. असं ओवल्यानंतर ना त्या बाजूला परत चार बारीक साईजचे गोल्डन मणी ओवून घ्यायचे. असे मणी ओवून झाल्यानंतर ना मणी ओवून झाल्यावरती परत मध्ये काळे आणि पिवळे सहा मणी ओवायचे, सहा काळे मणी ओवायचे, त्याच्यामध्ये एक एक पिवळा मणी ओवायचा. असे सहा मणी ओवून घ्यायचे काळे. जर तुम्हाला लांब पाहिजे असेल तर मध्ये मणी वाढू शकता. आणि जसं आपण चार गोल्डन मणी, एक मोठा गोल्डन आणि परत चार गोल्डन ओवले तसं ओवून घ्यायचं सेम, आणि सहा काळे पिवळे मणी ओवायचे. आणि आता ती पुढच्या बाजूला वाट्या लावून घ्यायच्या. आता पहिले एक मोठा गोल्डन मणी वाट्यांचा वाटी, परत एक गोल्डन मणी आणि दोन्ही वाट्यांच्या मध्ये एक काळा मणी टाकायचा, नाहीतर वाटे एकदम जवळजवळ येतात त्या. परत एक गोल्डन मणी, वाटी आणि गोल्डन मणी असं ओवून घ्यायचं. आता त्या बाजूला ओवले सेम ही बाजू पण ओवून घ्यायची. आता दोन्ही बाजू ओवून झाले आपले.
आता आपण हे पॅक करून घेऊया. स्क्रू ओवून घ्यायचा असा आणि एक बारीक मणी ओवायचा. आता हे ओवून झाले आपलं आणि असे गाठी बांधून घ्यायच्या. बारीक मणी ह्याच्यासाठी टाकायचा आहे कारण की आपण ज्या गाठी बांधतो त्या स्क्रूच्या बाहेर नाही यायला पाहिजे, मणी असल्यामुळे बाहेर नाहीत गाठी प्रत्येक बाजूने. असे एकावर एक चार पाच गाठी बांधून घ्यायच्या आणि उरलेला धागा असा कट करून घ्यायचा. आता ही ओवलेली बाजू पुढे सरकून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण गाठ बांधून पॅक करून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र आहे, दहा ते पंधरा मिनिटात तयार होते हो. आणि दुसऱ्या बाजूला गाठ बांधताना अर्धा इंच धागा ठेवूनच असं गाठ बांधायची आणि असे एकावर एक चार पाच गाठी बांधून घ्यायच्या. तर असं आपलं गाठी बांधून पॅक झाले. तर या पद्धतीने डेली यूजचे नवीन डिझाईनचे short mangalsutra आपले तयार आहे.